नमस्कार मित्रांनो, आज पाहणार आहोत व्यंकटपुरा पेठ व मंगळवार तळ्याशेजारी असणाऱ्या निसर्गरम्य व हवेशीर सर्वोदय कॉलनीमधील लक्झरियस वन बी एच के फ्लॅट्सचा प्रकल्प श्रीतेज रेसिडेन्सी आणि याचे विकासक आहेत विघ्नहर्ता बिल्डर्स अँड डेव्हलपर्स. आता आपण पाहत आहोत या प्रकल्पातील सॅम्पल फ्लॅट. येथील वन बी एच के फ्लॅटचा सेलेबल एरिया सातशे बावीस स्क्वेअर फीट आहे आणि मर्यादित कालावधीसाठी बुकिंग अमाऊंट फक्त एक्कावन्न हजार रुपये आहे व उर्वरित रक्कम तुम्ही फ्लॅट्सच्या पजेशनच्या वेळी देऊ शकता. हा रेडी पोझिशन प्रोजेक्ट आहे. तसेच मर्यादित कालावधीसाठी फ्लॅट खरेदीदारांना स्टॅम्प ड्युटीवर पन्नास टक्के सूटही देण्यात येणार आहे. श्रीतेज रेसिडेन्सीची ठळक वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे: वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक फ्लॅटची आखणी, भूकंप प्रतिरोधक आर सी सी स्ट्रक्चर, Satara नगरपालिकेचा मुबलक पाणी पुरवठा. येथील सर्व फ्लॅट हे कॉर्नर फ्लॅट असल्यामुळे प्रत्येक फ्लॅटमध्ये भरपूर सूर्यप्रकाश व व्हेंटिलेशन, कॉमन कवर्ड पार्किंग, सर्व फ्लॅटमध्ये दोन प्रशस्त बाल्कनी, यामध्ये युटिलिटी स्पेस व ड्राय बाल्कनीचा समावेश, संपूर्ण टेरेस स्लॅब, बाल्कनी, बाथरूम व डब्ल्यू सीमध्ये दीर्घकाळ टिकणारे waterproofing, standard I S I mark lift with A R D system, branded Sierra कंपनीचे बाथरूम व किचनमध्ये फिटिंग्स, स्टँडर्ड कंपनीचे इलेक्ट्रिकल फिटिंग्स व स्विचेस, मुख्य दरवाजाला वुडन डेकोरेटिव्ह लॅमिनेटेड चौकट, फ्लॅटमधील सर्व दरवाजे दोन्ही बाजूला डेकोरेटिव्ह लॅमिनेट असणारे, लॅच सिस्टीम असणारे ब्रँडेड युरोपा कंपनीचे लॉक्स व संपूर्ण प्रकल्पाला सुरक्षा भिंत ही या प्रकल्पाची मुख्य वैशिष्ट्ये आहेत. हा प्रकल्प राजवाडा बस स्टॉप, मंगळवार तळे, मुख्य भाजी मंडई, शाहूपुरी चौक व नामांकित शाळा आणि कॉलेजेस यांच्यापासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर आहे व कृष्णेश्वर मंदिर व्यंकटपुरा पेठ येथून तर फक्त दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. हा प्रकल्प सर्व राष्ट्रीयकृत बँकाकडून अप्रूव्ह असल्यामुळे तुम्ही कोणत्याही बँकेचा कर्ज पुरवठा लगेचच उपलब्ध करून घेऊ शकता. सध्या मर्यादित कालावधीसाठी चालू असणाऱ्या ऑफरचा फायदा घेऊन तुम्ही लाखो रुपयांची बचतही करू शकता. जर तुम्हाला या प्रकल्पाबद्दल अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमधील नंबरवर कॉल करा. नमस्कार.